मुंबईत नरीमन पॉईंट इथे आयनॉक्स चित्रपटगृहात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज छावा चित्रपट पाहिला. महिला आणि बालविकास राज्यमंत्री अदिती तटकरे यांनी सर्व विधिमंडळ सदस्य, मंत्री आणि आमदारांसाठी या चित्रपटाच्या खेळाचं आयोजन केलं होतं. छत्रपती संभाजी महाराज हे वीर पुरुष होते. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याचं रक्षण करण्याचं काम त्यांनी केलं. चरित्रकारांनी त्यांच्यावर अन्याय केला, मात्र छावा चित्रपटाने ऐतिहासिक तत्व कायम ठेवून छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास जीवित केल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते छावा चित्रपटातले कलाकार संतोष जुवेकर आणि इतर कलाकार, प्रॉडक्शन टीमचे संजय पाटील यांचं छावा पुस्तक देऊन गौरव करण्यात आला. नमो ड्रोन दीदी ही केंद्र सरकारची योजना महिलांच्या